विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या BARTI T R T I R टीच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, युपीएससी परीक्षेच्या सीईटीच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. काय आहे ती अपडेट, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. विद्यार्थी मित्रांनो, बार्टी पुणेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली ही महत्त्वाची सूचना आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी ही सूचना जारी करण्यात आलेली आहे. यामध्ये सांगितलेलं आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र राज्यातील BARTI, T R T I, सारथी, महाज्योती आणि आर्टी या संस्थांच्या दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान सीईटी परीक्षेचे वेळापत्रक जारी करण्यात आले होते आणि त्यामध्ये प्रामुख्याने दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस आणि पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम म्हणजेच युपीएससीची सीईटी परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, त्यापुढे जाऊन असं सांगितलेलं आहे की दिनांक चौदा सप्टेंबर आणि पंधरा सप्टेंबर रोजी युपीएससीच्या सीईटी परीक्षेबाबत उमेदवारांना सहा दिवस अगोदर परीक्षा केंद्राच्या शहराची माहिती उपलब्ध न झाल्याने दिनांक चौदा सप्टेंबर व दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या युपीएससी सीईटी परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की चौदा सप्टेंबर आणि पंधरा सप्टेंबर या दिवशी युपीएससीची होणारी सीईटी परीक्षा ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. तसेच प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार दिनांक सोळा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या रोजी आयोजित ऑनलाईन परीक्षा निर्धारित वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. म्हणजेच सोळा सप्टेंबर ते सतरा सत्तावीस सप्टेंबर या दरम्यान ज्या परीक्षा होणार होत्या त्या परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसारच घेण्यात येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, संबंधित व्हिडिओ संबंधात किंवा या सूचना पत्रकासंबंधात काही अडचण आल्यास दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.